आपण मोबाईलवर एक सेंड बटन दाबतो आणि क्षणार्धात संदेश जगभर पोहोचतो. पण कधी विचार केला आहे का की काही दशकांपूर्वी लोक आपले मनोगत, शुभेच्छा किंवा माहिती पोहोचवण्यासाठी हाताने लिहिलेल्या चिठ्ठ्या, पोस्टकार्ड्स किंवा टपाल तिकिटांनी सजलेली पत्रे पाठवत असत? ती पत्रे फक्त माहितीचे साधन नव्हती, तर नात्यांचा, भावनांचा आणि संवादाच्या परंपरेचा पूल होती. आज जरी तंत्रज्ञानामुळे टपाल सेवा मागे पडल्यासारखी वाटत असली तरी तिचे ऐतिहासिक, सामाजिक आणि भावनिक महत्त्व कधीच कमी होऊ शकत नाही. या महान परंपरेची आठवण करून देण्यासाठी दरवर्षी 9 ऑक्टोबरला जागतिक टपाल दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, AikaHoAika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक टपाल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जागतिक टपाल दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक टपाल दिनाची सुरुवात 1969 साली टोकियो येथे झालेल्या युनिव्हर्सल पोस्टल युनियनच्या अधिवेशनात झाली. या अधिवेशनात ठरवण्यात आले की टपाल व्यवस्थेचे जागतिक महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय टपाल सेवांचे कार्य अधोरेखित करण्यासाठी प्रत्येक वर्षी 9 ऑक्टोबर हा दिवस जागतिक टपाल दिन म्हणून पाळावा. टपाल सेवांचा इतिहास हजारो वर्षांपूर्वीचा आहे. प्राचीन काळी राजे महाराजे आपले दूत विविध राज्यांमध्ये संदेश पोहोचवण्यासाठी पाठवत. कालांतराने या दूतांची जागा घोड्यावर स्वार दूतांनी घेतली. मग वाहतुकीच्या साधनांत प्रगती होत गेली, तसे टपाल सेवेचे स्वरूपही बदलत गेले. भारतातही टपाल व्यवस्थेचा प्राचीन इतिहास आहे. मौर्य सम्राट अशोकाच्या काळात संदेश पोहोचवण्यासाठी विशेष दूतांची नेमणूक केली जात असे. तर इंग्रजांच्या काळात भारतात आधुनिक टपाल व्यवस्थेची नीव घालण्यात आली. टपाल व्यवस्थेचे सर्वात मोठे योगदान म्हणजे पत्रव्यवहार. हाताने लिहिलेली पत्रे ही केवळ माहिती पोहोचवण्याचे साधन नसून ती भावनांची गुंफण होती. आईच्या हाताने लिहिलेला मुलाला आलेला पत्रव्यवहार, प्रियजनांनी पाठवलेले शुभेच्छा संदेश किंवा एखाद्या सैनिकाला सीमेवर मिळालेले पत्र, या सर्व अनुभवांना शब्दात मोजता येत नाही. आज डिजिटल संदेश कितीही वेगाने पोहोचत असले तरी त्या पत्रात असलेली आपुलकी, ओलावा आणि मानवी स्पर्श कधीच मिळू शकत नाही. जागतिक टपाल दिन साजरा करण्यामागे अनेक उद्दिष्टे आहेत. टपाल व्यवस्थेचे महत्त्व जनमानसात जागवणे, UPU संस्थेच्या कार्याची माहिती देणे, देशोदेशी पत्रव्यवहार आणि माहितीची देवाणघेवाण अधिक मजबूत करणे, Digital युगातही टपाल व्यवस्थेचे सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक महत्त्व जपणे. या दिवशी अनेक देशांमध्ये टपाल विभाग विविध कार्यक्रमांचे आयोजन करतात. विद्यार्थ्यांसाठी पत्रलेखन स्पर्धा घेतल्या जातात. टपाल संग्रहालये व तिकीट प्रदर्शने भरवली जातात. भारतातही या दिवशी पोस्ट ऑफिसे विशेष उपक्रम राबवतात आणि ग्राहकांना टपाल सेवांबद्दल अधिक माहिती दिली जाते.
आजच्या इंटरनेटच्या युगात जरी पत्रे आणि पोस्टकार्ड्स कमी झाले असले तरी टपाल सेवांचे स्वरूप बदलले आहे. आता पोस्ट ऑफिसे केवळ पत्रे पोहोचवण्यात मर्यादित नाहीत, तर पार्सल सेवा, बँकिंग सेवा, विमा सेवा आणि ई-कॉमर्स वितरण यामध्येही त्यांचे योगदान आहे. ग्रामीण भागात अजूनही पोस्टमन ही एक महत्त्वाची व्यक्ती मानली जाते, कारण तो फक्त पत्रच पोहोचवत नाही, तर अनेकदा तोच गावातील लोकांना सरकारी योजना, बँकिंग सेवा आणि नवनवीन घडामोडींची माहिती पोहोचवतो. जागतिकीकरणाच्या युगात टपाल सेवांनी आंतरराष्ट्रीय व्यापार, पर्यटन आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. एका देशातून दुसऱ्या देशात पत्रे, दस्तऐवज, पार्सल्स आणि महत्त्वाची माहिती सहज पोहोचवण्यात टपाल व्यवस्थेचा मोठा वाटा आहे. UPU या संस्थेमुळे आज जगातील जवळपास सर्व देशांमध्ये पत्रव्यवहाराचे नियम, पद्धती आणि खर्चाचे ढाचे निश्चित झालेले आहेत. थोडक्यात, जागतिक टपाल दिन आपल्याला केवळ एका जुन्या परंपरेची आठवण करून देत नाही, तर संवादाच्या खऱ्या मूल्याची जाणीव करून देतो. तंत्रज्ञानाच्या झपाट्याने बदलणाऱ्या युगात मानवी स्पर्श असलेला संवाद हरवत चालला आहे. म्हणूनच पत्रांचा, टपाल सेवांचा आणि त्यामागील मानवी श्रमांचा सन्मान करणे आपले कर्तव्य आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. AikaHoAikaMarathiPodcastच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.